नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tuzechmigeetgatahe या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. मामी इकडे रग्याला म्हणत असते, जरी मला स्वरा भेटली नाही तरी चालेल, पण मला पैसे पाहिजेत. मग तू असं कर ना, मल्हारला सगळं सांग आणि त्याला ब्लॅकमेल कर आणि स्वराचा आवाज तुझ्या मुलीसाठी वापरलेला आहे असं सांग आणि दोन्ही गोष्टी सांगून तुला भरपूर हवे एवढे पैसे भेटतील. मामीला रग्याने सांगितलेलं पटतं आणि रग्या मामीकडून किती पैसे टक्क्याने घ्यायचे ते ठरवतो आणि ज्या माणसाला पहिल्यांदा भेटलेला असतो त्या माणसाकडे जातो आणि तो माणूस ऑर्केस्ट्रावाला मल्हारच्या घरी जाऊन आलेला असतो, त्यामुळे त्याला मल्हारचं घर माहीत असतं. रग्या आता त्या माणसाकडून मल्हारच्या घराचा पत्ता काढतो आणि लगेचच मामींना येऊन भेटतो. मामी आणि रग्या आता दोघे पण मल्हारच्या घराकडे जायला निघतात. आता इकडे आई आणि विजय दोघे मल्हारला खरं सांगावं की नाही याच्यावरून दोघे चर्चा करत असतात. आणि मामी आता आयत्या वेळेला घरी येते आणि मामीला बघून आई विचार करायला लागतात की ही बाई नक्की कोण आहे. आजीने विचारले असता मामी बोलते, मी गट्टेवाडीवरून आलेली आहे. आता क्षमाला मात्र काळजी वाटत असते, कारण ही ती बाई आहे ती मी गट्टेवाडीला मुलीला बघायला गेलेली होते तेव्हा ही बाई होती. आता क्षमा थोडी गडबडते आणि मल्हार हा रूममध्ये अस्वस्थ झालेला असतो आणि कसला तरी बाहेरून आवाज येतोय म्हणून मल्हार बाहेर यायला निघतो. तोपर्यंत इकडे श्यामलने बाहेर खूप गोंधळ घातलेला असतो. इकडे श्यामल आणि रग्या दोघे जणी मोठ्याने बोलत असतात. त्यावर आजी म्हणते, तुम्ही जे काही बोलत आहात ते हळू बोला, मल्हारची तब्येत बरी नाही, त्याच्यापर्यंत सत्य पोचायला नको. त्यावर श्यामल म्हणते, मला काही कुणाची पडलेली नाही, मला फक्त पैसे हवे आहेत, ते पण दोन गोष्टींचे दोन करोड रुपये. या गोष्टीवर आई सुद्धा हतबल होते आणि विजय सुद्धा हतबल होतो आणि विजय बोलतो, काय बोलताय बाई तुम्ही? त्यावर मामी बोलते, तूच आला होतास ना रे घरी आमच्या, तूच आला होतास ना. आणि ते म्हणतात की ही मुलगी मल्हार कामत यांचीच आहे आणि त्याच मुलीला तुम्ही इथे लपवून ठेवलं आहे आणि मला पैसेही नाही दिले तुम्ही. यावर आजी म्हणते, विजय ह्या काय म्हणतायत? त्यावर विजय बोलतो, आई ह्या स्वराच्या मामी आहेत. आता हे सर्व बोलणं क्षमाने ऐकलेलं असतं आणि हे सर्व बोलणं मल्हारनेही ऐकलेलं असतं. त्यावर तो धावत बाहेर येतो आणि म्हणतो, काय चाललं आहे इकडे सगळं? त्यावर श्यामल म्हणते, तुमच्याकडे जो स्वराज राहतोय ना ती आहे स्वरा, तीच आहे तुमची मुलगी, तेच मी सत्य सांगायला इथे आलेली आहे.
ह्या सत्याचे एक करोड आणि स्वराचा आवाज तुमच्या पियूसाठी वापरला आहे त्या सत्याचे एक करोड असे मला दोन करोड हवे आहेत. हे ऐकून मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याला असं वाटतं की हे नक्की काय घडतंय. हे सर्व जाणून घेण्यासाठी मल्हार आईच्या पुढे येतो आणि श्यामल म्हणते, मी आहे वैदेहीची भाऊजई आणि वैदेही आणि तुमची मुलगी स्वरा ही आहे. हे सर्व ऐकून मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो बेशुद्ध होतो. आणि शुद्धीवर आल्यानंतर आता आपल्याला समजेल या गोष्टीवर पडदा पडेल की नाही. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.